साहेब काहीतरी आज बनवत आहेत. काय हो, काय बनवताय?
बटाटा भजी.
हां.
हे आपलं आमच्याकडे थोडंसं बेसन उरलं होतं, त्यातलं अर्ध घेतलंय. आता बघू केवढं होईल.
हां, मला वाटतं बाहेर मस्त पाऊस पडतोय ना, म्हणून भजी करतायत मुलांसाठी.
हा, म्हटलं चला थोडं खाणारे खुश होतील.
बरं, एक चणा पीठ आहे, चण्यामध्ये तुम्ही चणा पीठमध्ये काय काय घातलंय?
हे आपलं नेहमीप्रमाणे आलं, मिरची, लसूण, हा ते लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट, मीठ, ओवा, ओवा,
आता ते महिला वर्गांना भाषा माहिती आहे, मी आपलं सांगतो. उलट सुलट ओवा टाकलाय, बरोबर बोलते ही.
हां, आणि हे काय बटाट्याची
आणि आणि सगळं मिश्रण करायचं आणि साधारण मध्यम पेस्ट करायची. आणि हे बटाटा कापते, हाताने कापले, चॉपने नाही तर आपल्याकडे चॉपर नव्हता.
दाखवा एक पीस कसा आहे.
हे बघा.
काका कधी भजी बनणार आहे?
हा, ते हे काय झाली की तयार, फक्त आता खायचंय. हे बघ,
अरे काका भजी बनवतेत बघ, वास बघ किती छान येतोय ना.
हे घ्या खमंग भजी.
Bye bye.
मस्त झाली. हे बघा.
मस्त झाली. स्वतःच काय बोलताय, आपले फॅमिली बोलू देत खाऊन.
हा, आता फॅमिली घे रिॲक्शन.
बघा साहेबांनी भजी केली, बटाटा भजी. वास तर छान सुटलाय. टेस्ट करून मी तुम्हाला सांगेन ना कशी झाले. तसे ते करतात वरचेवर, त्यामुळे मला तर माहिती आहे. काय हो, झाली भजी?
हा
काय कढईचं तर हालतच केले साहेबांनी. ही कांदा भजी सुद्धा करताय
हा, कांदा भजी म्हटलं बेसन उरलं आहे, म्हटलं जरा थोडंसं कांदा भजी करूया.
थोडस. अच्छा, बटाट्याची दाखवा.
बटाट्याची हे बघा.
वाव, मिरच्या सुद्धा तळलेत वाटतं पिठात घालून.
हा, जे आहे ते म्हटलं चला,
वाव, किती सुंदर.
रविवारी सुट्टीचा दिवस आहे, आरामात बसून खाऊया.
वाव सई, काय काकांनी भजी बनवली का?
हो.
चल मान, चल दे बाबू.
Thank you, thank you.
कांदा भजी सुद्धा आहे.
मी पण घेऊ शकते, माझी बहीण असते.
आता जोरात आला पाऊस. हा थांब.